नमस्कार, मी संदेश तांबे. कोकण लाईव्ह बातमीपत्राच्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. युवा संकल्प प्रतिष्ठान कणकवली यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन कणकवली कॉलेज कणकवलीच्या HPCL hall या ठिकाणी करण्यात आलं.
युवा संकल्प प्रतिष्ठान कणकवलीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन कणकवली येथील HPCL hall येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या वेळी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा, नंदन वेंगुर्लेकर, नामदेव जाधव, संदीप मेस्त्री, प्राध्यापक मुंबरकर सर, अनिल चव्हाण, यशवंत पवार, डॉक्टर मंडावरे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. 100हून अधिक रक्तदात्यांनी यात सहभाग घेतला.
खूप एक त्रास झाला. त्याच्या माध्यमातून रक्त ज्यावेळी आम्हाला गरज होती त्यावेळी रक्ताची कार्ड पण भेटत नव्हतं आणि बी निगेटिव्ह ब्लड ग्रुप पण इथे नव्हता. त्यामुळे बहुतांशी आम्हाला खूप त्रास झाला, म्हणजे भेटलाच नाही शक्यतो. नंतर आम्हाला ते कोल्हापूरवरून मागवावं लागलं. त्याचवेळी आम्ही असा त्या ठिकाणी संकल्प केला की आपण ब्लड कॅम्प राबवायचा आणि त्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी ब्लड कॅम्पचं आयोजन केलं होतं. चांगल्या प्रतीने प्रतिसाद मिळाला. सर्व मित्रमंडळींनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं. सगळ्या प्रकारचे युवक कार्यकर्ते आपले सर्व पक्षाचेही या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे असेच समाज उपयोगी आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत. जास्त करून आपलं आरोग्य आणि शिक्षण यावरती आपला जास्तीत जास्त भर राहणार आहे. त्यानंतर खेडेगावांमधून, ग्रामीण भागामधून ज्यावेळी युवक शिक्षणासाठी या ठिकाणी येतो त्यावेळी त्यांना सुद्धा बहुतांशी खूप त्रास होतो. म्हणजे जाती दाखले असतील तर त्यांना तहसीलदारमध्ये 4-4, 5-5 फेऱ्या माराव्या लागतात. त्या प्रकारचेही आपण या ठिकाणी कॅम्प शिबिर आयोजित करणार आहोत.
कोकण लाईव्हसाठी महेश दाभोळकर, कणकवली.